नमस्कार, आज आपण अळीवाचे लाडू करणार आहोत. अळीव खाण्याचे आपल्याला खूप सारे चमत्कारिक फायदे दिसून येतात. अळीव हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त असतं. अळीवामध्ये लोह, कॅल्शियम ही क जीवनसत्व असतात. इथे तुम्ही पाहू शकता की हे लाडू किती छान, अगदी मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. हे लाडू करायला खूप सोपे आहेत, कमीत कमी वेळामध्ये होतात आणि खूप फायदेशीर आहेत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हे अळीवाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे 50 ग्रॅम अळीव घेतलेले आहे. या अळीवामध्ये खडे असतात किंवा जो काही कचरा असेल तो काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला नारळाचं पाणी घालायचं आहे. साधारण एक छोटी वाटी हे अळीव असतील तर आपल्याला यामध्ये एक छोटी वाटी नारळाचं पाणी घालायचं आहे. जर नारळाचं पाणी नसेल तर साधं पाणी घालून घेतलं तरीही चालेल. अळीव असे आपल्याला पाण्यामध्ये भिजवायचे आहेत. आता हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता की अळीव हे चिकट असतात, त्यामुळे आपल्याला हे धुवून घेता येत नाही, म्हणून आपण पाखडून आणि कापडाला पुसून घेतलेले आहेत. आणि यामध्येच आता लगेच पाणी घालून हे अळीव असे आपल्याला साधारण कमीत कमी 2 तास भिजत ठेवायचे आहेत. हे बघा, अळीव या पाण्यामध्ये पूर्णपणे बुडलेले आहेत. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि हे 2 तासासाठी असेच भिजत ठेवूया. 2 तासानंतर हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता की अळीव चांगले भिजले गेलेले आहेत. हे बघा, छान असे भिजले गेलेले आहेत या पाण्यामध्ये. अळीवाचे लाडू करण्यासाठी आपल्याला ओला नारळसुद्धा लागणार आहे. जेवढे अळीव असतील त्याच्या 2.5 पट आपल्याला खोवलेला नारळ लागणार आहे. आता हे बघा, इथे मी जाड तळ असलेलं हे पितळेचं पातेलं घेतलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही कढईसुद्धा घेऊ शकता. या पितळेच्या पातेल्याला आतून कलई केलेली आहे. हे चांगलं जाड तळ असलेलं पातेलं आहे, त्यामुळे यामध्ये मिश्रण अजिबातही तळाला चिकटणार नाही. असंच जाड तळ असलेलं तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. सगळे अळीव या पातेल्यामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये ज्या वाटीने आपण अळीव मोजून घेतले त्याच वाटीने इथे तुम्ही पाहू शकता 2 वाट्या ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. यामध्येच आता आपल्याला 1 चमचा तूपसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि हे पातेलं गॅसवरती ठेवायचं आहे. हे बघा, गॅस सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे, कारण अजून पातेलं तापलेलं नाही आहे. पातेलं चांगलं तापून हे मिश्रण थोडंसं परतत आलं पाहिजे. आता यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेते.
नारळामध्ये स्वतःचं तेल असतंच, पण हे तूप घातल्यामुळे हे मिश्रण अजिबातही तळाला चिकटलं जात नाही आणि एक छान असा स्वाद येतो. तर हे बघा, अळीव आणि नारळ साधारण एक 4 ते 5 मिनिट लो फ्लेमवरती आपण चांगले परतून घेणार आहोत. हे बघा, 4 ते 5 मिनिटांमध्ये नारळ छान असा परतला गेलेला आहे. आता यामध्ये पाऊण वाटी मी बारीक चिरलेला गूळ घालून घेते. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. नारळामध्ये स्वतःचा गोडपणा असा असतोच, त्यामुळे इथे मी गूळ थोडासा कमी घातलेला आहे. तुम्ही 1 वाटी गूळसुद्धा इथे घालू शकता. आता या पातेल्यावरती मी झाकण ठेवून घेते, म्हणजे गूळ पटकन विरघळला जाईल. मधून मधून आपल्याला झाकण काढून हे मिश्रण तळापासून हलवत राहायचं आहे. गॅस एकदम लो फ्लेमवरती ठेवलेला आहे. हे बघा, इतकं छान असं परतलं गेलेलं आहे आणि गूळसुद्धा बरोबर विरघळला गेलेला आहे. अळीवाच्या लाडूंमध्ये नारळाचं प्रमाण भरपूर पाहिजे, म्हणजेच लाडूला चव चांगली येते. तसंच हे अळीव चांगले भिजलेले असले पाहिजेत. कमीत कमी 2 तास तरी भिजवून घ्या. जर अळीव कमी वेळ भिजले तर त्यामध्ये कडवट चव लागू शकते. तसंच हा लाडू मऊसर झाला पाहिजे. हा लाडू जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे एकाच वेळी खूप जास्त प्रमाणामध्ये हे लाडू करू नयेत. थोड्या थोड्या प्रमाणामध्ये हे लाडू करायचे आहेत. मिश्रण हे बघा भांड्यापासून असं सुटू लागलं म्हणजे अगदी तयार झालेलं आहे. यापेक्षा जास्त शिजवायचं नाही आहे. गॅस बंद करूया आणि यामध्ये जायफळ पूड घालून घेऊया. तयार जायफळ पूड घालण्यापेक्षा असं किसणीवरती जायफळ किसून घातलं तर अजून छान चव येते. हे बघा, असं थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे. तुम्हाला आवडत असतील तर थोडे ड्रायफ्रूटसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुपामध्ये तळून यामध्ये घालू शकता. मी इथे ड्रायफ्रूट्स घातलेले नाही आहे, जायफळ सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण थोडंसं कोमट होऊ देऊयात. साधारण एक 10 ते 15 मिनिट मी असंच ठेवलेलं आहे आणि त्यानंतर मिश्रण कोमट असतानाच याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. मिश्रण कोमट झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. आपल्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराचे आपण लाडू इथे करून घेऊया. बाळंतिणीला दूध वाढवण्यासाठी सुद्धा हे अळीवाचे लाडू किंवा अळीवाची खीर खायला देतात. या लाडूमुळे पोट साफ होण्यासाठी मदत होते. रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवते. केसांसाठी तर हे लाडू खूप फायदेशीर आहेत. केसांशी निगडीत सगळ्या जे काही समस्या असतील त्या सगळ्या समस्या या लाडूमुळे कमी होतात. त्वचा चांगली होते. ओमेगा 3 फॅटी ॲसिड असल्यामुळे हृदयरोग असणाऱ्यांनासुद्धा हे खूप फायदेशीर आहे.
अळीवामुळे कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी होते. तर असे हे बहुगुणी अळीवाचे लाडू घरातील प्रत्येकानेच खायला पाहिजेत आणि करायलासुद्धा खूप सोपे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळे हे लाडू वळून घेऊयात. 2 ते 3 दिवस हे लाडू फ्रीजच्या बाहेर आरामात टिकतात. त्यानंतर हवाबंद डब्यामध्ये हे लाडू फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो. फ्रीजमध्ये ठेवले तर 8 ते 15 दिवस हे लाडू टिकतात. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळे लाडू इथे वळून घेतलेले आहेत आणि हे लाडू या थंडीमध्ये तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत राहील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.